आजच्या या सत्कार सोहळ्याचे गरुड झेपचे संस्थापक श्री सोनवणे सर, त्यांचे भाऊ सोनवणे सर, सर्व शिक्षकवृंद, सर्व पालकवर्ग, त्याचबरोबर यशस्वी विद्यार्थी आणि भविष्यामध्ये ज्यांना नोकरीची गरज आहे किंवा ज्यांना फेटे बांधायची इच्छा आहे असे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, तुम्ही भाग्यवान आहे की तुम्हाला कुठली तरी अकॅडमी मिळाली. आम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कुठलीही अकॅडमी नव्हती, काय करावं उद्देश माहिती नव्हता, ध्येय माहिती नव्हतं. पण आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये हा डोंगराळ भाग आहे, त्या भागामध्ये प्रत्येक घरामध्ये एक तरी नोकरीला असतो. कारण एखाद्या वर्षी जर पिकलं नाही तर पुढच्या वर्षी त्या नोकराचे पैसे त्याला पगार नसते, किंवा एखाद्या घरी जर लग्न असेल तर एक वर्ष लग्न पोस्टपोन करावं लागतं. म्हणून तुम्हाला ह्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये लातूर आणि नांदेडचे मोठ्या प्रमाणावर अधिकारी दिसतील. माझ्या गल्लीमध्ये प्रत्येक घरामध्ये एक डॉक्टर किंवा एक इंजिनियर आहे. असं कुठलंही घर नाही की त्या घरामध्ये एक डॉक्टर किंवा इंजिनियर नसावा. तुम्ही सर्व आता सोनवणे सर सांगत होते, सर्व ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत. आता हा म्हणला की माझ्या वडिलांनी मला गाडी दिली, घोडा दिला, पैसे दिले. स्वतःच्या स्वबळावरती गाडी घेणं ह्याला महत्व वेगळं आहे. आईवडिलाच्या पायात साधी फाटकी चप्पल असते, आपल्या पायात ॲक्शन शूज असतो. आपण तो विचार करत नाही. मी ह्या परिसरात बघत असताना बरेच मुलं हे चाट वगैरे खात असतात, हे सर्व वडिलांचे पैसे असतात. आणि ह्या चाट खाण्याचा परिणाम ज्यावेळेस फिजिकलला 1 सेकंद 2 मार्क कमी पडतात तर तो त्या चाटचा परिणाम असतो. तुम्हाला हे आता लक्षात येणार नाही की समोसा कचोरी खाल्ल्यामुळं काय होतं, पण ज्यावेळेस तुमचा टायमिंग वाढतो आणि 1 किंवा 2 मिनिटांनी तुमचा मार्क निघून जातो आणि तुमचं एखादं सिलेक्शन होणारं थांबतं, तेव्हा तुम्हाला समजतं की मला बहुतेक त्रास झाला किंवा माझा स्टॅमिना कमी पडला किंवा सरांनी सांगितलेलं मी ऐकलं नाही. म्हणजे तो तसं न होता तुम्ही जे काही वर्षभरामध्ये किंवा त्या 5-6 महिन्यामध्ये तुमचा जो आहार आहे तो आहार जर चांगला असेल तर निश्चितपणे तुमचं यश तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. आता म्हणाले महाराष्ट्राचे सिंगम, मी सिंगम नाही आहे, मी पोलिसिंग करतो. पोलिसिंग माझी पॅशन आहे. मला हा नोकरी करण्यात आनंद आहे. रडत पडत नोकरी करत नाही मी. जो येईल, जो प्रसंग येईल त्याला सामोरं जाण्याची हिंमत माझ्यात आहे. मी कुणाला घाबरत नाही.
आणि माझ्या कर्मचाऱ्याला देखील मी सांगितलं, कच खायचं आणि ठोकून त्याला यायचं इकडं माझ्याकडं. ज्यांना वाकडी नजर केलं त्याला आडवा पाडल्याशिवाय राहायचं पण नाही. अशी ही माझी पोलिसिंग आहे. चांगल्याला मी चांगला आहे, गुंडाला गुंडा आहे. इथला दादा इथला गुंड मी आहे, बाकी कोणी नाही. पण तो फक्त वाईट लोकांसाठी, चांगल्यासाठी नाही. चांगल्यासाठी मित्र आहे, भाऊ आहे, छोटा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे, मुलगा आहे. आगाऊपणा वाडीपणा केला त्याचा कार्यक्रम केल्याशिवाय आम्ही राहत नाही. हाच जोश. आता बरेच पालक आमच्याकडे, साहेब फी भरली, माझी मुलगी आता राहत नाही म्हणते. मी म्हटलं तुझ्या घरला का आमंत्रण दिलं नाही काही? माझा मुलगा फी भरली, 2 महिने झाले, आता नको म्हणतो. मग तुझ्या घरला आमंत्रण आलं होता, स्वतःहून पैसे भरले ना, मग तडपडा तिकडे. मग काय तर म्हणे ते जेवायला चांगलं नाही. आता तो खायला इथं आला का नोकरीला आला? दोन गोष्टी आहेत, खायसाठी जगायचं का जगायसाठी खायचं. आता तुम्हाला जर सगळं तुमच्या आईच्या हातचं गोड लागतं, इथं तुम्हाला कोण गोड देईल? आता हे बेणं घरी नीट राहत नाही म्हणून आईवडील इकडे टाकतात. घरामध्ये 2-3 भाऊ असतात, 2 चांगले असतात, एक टुकार असतात, टुकार सगळं सोनवणेच्या घरात टाकतात. मग सोनवणे तो फौजी आहे, येडा फौजी, मग तो घर घर तुम्हाला फिरवतो. मग ते म्हणतात साहेब काही होतच नाही. आता तुम्ही जर प्रयत्नच नाही केला, दोन गोष्टी आहेत, परीक्षा पास होईल, पास होईल, पास होईल, पास होईल म्हणतं माणूस पास होतं. माझं कसं होईल, मी नापास होईल, नापास होईल, मग माझं कसं होईल, तो 100% फेल होतो. म्हणजे तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंगच नाही, निगेटिव्ह थिंकिंग भरलेली आहे. माझा एक रूम पार्टनर होता, आम्ही PSIची परीक्षा पास अभ्यास करत असताना तो रात्री 2 वाजता उठून पांघरून अभ्यास करायचा. आम्ही दिवसभर अभ्यास करायचो, सकाळी 8 ते रात्री 10, कॉमन टायमिंग आहे आमचा. सकाळी 8ला अभ्यास चालू करायचा, 10 वाजता ब्रेक, 10:30 वाजता परत चालू, 12:30 वाजता ब्रेक, 1:30 वाजता जेवण, 1:30 वाजता पुन्हा अभ्यास चालू, 4 वाजता ब्रेक, 4 वाजता चहा घेतला घेतला, 4:30ला पुन्हा चालू, 7:30ला ब्रेक, 8:30ला जेवण, 8:30ला परत चालू, 10 वाजता इनफ.